नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेमध्ये या आनंदने तिच्या जानूची चांगलीच जिरवलेली आहे. कधीही उलट शब्द न बोलणारा आनंद या जानूवर चांगला चिडणार आहे. तर प्रेक्षकांनो, झालं असं की आनंदला खूप चांगलं माहीत असतं की रेवा, शशिकांत आणि आजी हे रमाला घराच्या बाहेर काढण्यासाठी खूप प्रयत्न करत आहे आणि त्यांच्या मनात रेवा ही सून म्हणून त्यांना पाहिजे आणि यासाठी पुरेपूर प्रयत्न करत असते. आणि या सगळ्याविषयी तो त्याच्या बायकोशी म्हणजे जानूशी बोलत असतो आणि तिला स्पष्ट शब्दात सांगतो की त्यांना जे काय करायचं ते करू दे, तू या सगळ्या गोष्टीमध्ये बिलकुल पडू नको. पण रूममध्ये असताना आनंदला एक एनव्हलपमध्ये रेवाक्षयचा एक कागद भेटतो. यानंतर त्याला समजतं की जानू पण या सगळ्यामध्ये सामील आहे. मी तिला हजार वेळा सांगितलं होतं की तू या सगळ्या गोष्टीमध्ये पडू नको, रमाच्या विरोधात जाऊ नको, परंतु ती काय ऐकत नाही, तिला हे सगळं माहिती आहे. आणि यानंतर जेव्हा जानू रूममध्ये येणार आहे तेव्हा हा आनंद तिच्यावर भयंकर चिडलेला दिसणार आहे आणि तिला जाब विचारणार आहे की तुला मी आधीच सांगितलं होतं की या सगळ्या गोष्टीमध्ये पडू नको, का तू त्या रमाच्या मागे लागले, का त्या रमाला छळते? अजून भयंकर चिडताना तो तुम्हाला दिसेल. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.